नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. वसार गावातील शेतकऱ्यांच्या संग्रहित चारा जळून खाक, म्हशींच्या कोकरांचा मृत्यू. शिवसेना महेश गायकवाड यांची 50,000ची आर्थिक मदत. कल्याण ग्रामीण परिसरातील वसार गावात मंगळवारच्या मध्यरात्री अचानक लागलेल्या आगीत शेतकरी बाळकृष्ण वायले यांच्या जनावरांसाठी संकलित केलेला संपूर्ण चारा जळून खाक झाला आहे.
या दुर्दैवी घटनेत एका म्हशीच्या कोकराचे होरपळून निधन झाले असून शेतकऱ्याचे सुमारे 3 ते 4 लाख रुपयांचे आर्थिक नुकसान झाले आहे. ही आग इतकी भीषण होती की ती आटोक्यात आणण्यासाठी कल्याण डोंबिवली, उल्हासनगर व अंबरनाथ अग्निशमन दलाच्या ताफ्यांना संयुक्तपणे शर्थीचे प्रयत्न करावे लागले. त्यांच्या तत्परतेमुळे इतर मालमत्तेचे मोठे नुकसान टळले. घटनेची माहिती मिळताच कल्याण पूर्व शिवसेनेचे माजी शहर प्रमुख महेश गायकवाड तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी बाधित वायले कुटुंबियांचे सांत्वन करून तातडीच्या मदतीचा भाग म्हणून शिवसेना शहर शाखेच्या वतीने 50,000 रुपयांची आर्थिक मदत करून या कुटुंबाला काहीसा दिलासा दिला. यासोबतच त्यांनी शासनास्तरावरूनही सर्वतोपरी मदत मिळवून देण्याचे आश्वासन दिले. दरम्यान वायले कुटुंबियांनी ही आग नैसर्गिक नसून अज्ञात व्यक्तींनी मुद्दामून लावल्याचा संशय व्यक्त केला आहे. इतकेच नव्हे तर उल्हासनगर महापालिकेच्या अग्निशमन दलाच्या जवानांनी आग विझवल्यानंतर पैशाची मागणी केली, असा गंभीर आरोपही त्यांनी केला आहे. या संपूर्ण घटनेचा सखोल तपास करून दोषींवर कारवाई करावी व बाधित शेतकऱ्याला योग्य तो न्याय मिळावा, अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे.
आणि मयत मृत्यू झालेला आहे. 5 ते 6 लाख रुपयाचं असं त्यांचं नुकसान झालेलं आहे. अतिशय कष्टाळू कुटुंब, शेतकरी कुटुंब आणि त्यांच्यावरती एवढ्या मोठ्या प्रमाणात आघात झालेला आहे. मी कल्याणपूर्व शिवसेना शाखेच्या माध्यमातून त्यांना या ठिकाणी 50,000ची मदत केली. ही एकदम किरकोळ मदत आहे. शासनाकडनं अपेक्षा आहे. आज गेल्या रात्रीभरामध्ये शासनाच्या ज्या फायर ब्रिगेडच्या गाड्या आल्या, कल्याण डोंबिवलीचं मी फायर ब्रिगेडचं मी अभिनंदन करेल आणि धन्यवाद देईल की त्यांनी कोणत्याही प्रकारचे पैसे मागितले नाही. पण अंबरनाथच्या, उल्हासनगरच्या नगरपालिकेच्या, महानगरपालिकेच्या फायर ब्रिगेडने त्यांच्याकडे 3,000 रुपये घेतले आणि अजून 10,000 रुपयाची मागणी करतात. अतिशय लाजिरवाणी आणि निषेधार्थ बाब आहे. मला त्या आयुक्तांना सांगायचं की अशा प्रकारची पैशाची मागणी करणं हे चुकीचं आहे. आपण हे ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारचे मोठ्या प्रमाणाची हानी होते किंवा आग लागते किंवा दुर्घटना होते, अशा शेतकरी व्यथित आहे, त्यांना कुठेतरी मोबदला मिळाला पाहिजे. मला वाटतं महानगरपालिकेच्या माध्यमातून KDMC आयुक्तांना मी निवेदन देतो, मी आजच निवेदन देतोय त्यांना आणि त्यांना विनंती करतो की हेही नुकसान जी झालेली आहे याची भरपाई महापालिकेच्या माध्यमातून मिळावी, जेणेकरून या शेतकरी कुटुंबाला दिलासा मिळेल.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.